नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया कापूस वाणाची निवड करताना कोणत्या बाबी विचारात घ्याव्या. आपल्या सर्वांना माहीत आहे, कपाशी हे आपले एक महत्त्वाचे नगदी पीक आहे, परंतु अयोग्य ठिकाणी अयोग्य वाण लावल्याने उत्पादनात मोठी घट होते. त्यामुळे कपाशीच्या वाणाची निवड करताना आपल्याला काही बाबी माहीत असणं गरजेचं आहे. कपाशी वाणाचा निवड करताना आपल्या भागात अधिक उत्पादन देणारे वाण किडी व रोगास प्रतिकारक असावे. आपल्याकडील जमिनीचा प्रकार, ओलिताची व्यवस्था आणि आपण निवडलेली लागवड पद्धत याचा विचार करून आपण वाण निवडणं गरजेचं आहे. समजा आपली जमीन हलकी ते मध्यम स्वरूपाची आहे आणि आपण कोरडवाहू पद्धतीने शेती करत आहोत, तर लवकर परिपक्व होणारे वाण निवडणं गरजेचे आहे. हे वाण लवकर परिपक्व होतात आणि पाण्याचा ताण सहन करू शकतात. आपली जमीन खोल व मध्यम स्वरूपाची असेल आणि आपण बागायती शेती करत असाल, मध्यम कालावधीचे वाण म्हणजेच 160 ते 180 दिवसात तयार होणारे वाण निवडणं गरजेचे आहे. भरपूर शेतकरी जे बागायती पद्धतीने शेती करतात ते उशिरा तयार होणारे वाण निवडत असतात, परंतु अलीकडच्या काळात गेल्या 3 ते 4 वर्षात गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढत आहे. त्यामुळे आपण एकतर फरझड पण घेत नाही आणि उशिरा येणारे जे कापूस आहे त्याची गुणवत्ता पण चांगली नसती. त्यामुळे उशिरा येणारे वाणाची जर आपण निवड करत असाल तर गुलाबी बोंडअळीच्या नियंत्रणावर आपल्याला विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. अलीकडच्या काळात अनेक प्रगतिशील शेतकरी अतिघन पद्धतीने कपाशी लागवड करतात. या पद्धतीमध्ये कपाशीच्या दोन झाडातील अंतर फार कमी असते, त्यामुळे या कमी अंतरात सामावणारे कॉम्पॅक्ट वाण आपल्याला निवडणं गरजेचं आहे. या वाणामध्ये गळफांदी नसावी किंवा गळफांदीची संख्या कमी असावी. या वाणांची उंची कमी असावी, तसेच फांद्याची लांबीसुद्धा कमी असावी. हे वाण लवकर परिपक्व होणारे असावे आणि याचे बोंडे पण एकाच वेळेस पेरणीस येणे गरजेचं आहे. अशा पद्धतीने कपाशी पिकाची निवड करताना आज बाजारात संकरित वाण उपलब्ध आहे, त्यामुळे एका विशिष्ट वाणाचा आग्रह न धरता ते वाण उपलब्ध नसेल तर त्याला पर्यायी अशा दुसऱ्या वाणाचा आपण स्वीकार करू शकतो. भारत सरकारने केवळ BG 1 आणि BG 2 या दोन वाणांच्याच लागवडीला परवानगी दिली आहे. त्यामुळे HTBT, BG 3, BG 4 या नावाने बाजारात असलेली अनधिकृत बोगस बियाणे घेण्याचे शेतकऱ्यांनी टाळावे, कारण की अशा HTBT वाणांची लागवड करणे कायद्याने गुन्हा आहे आणि शेतकऱ्यांनी अशा वाणांची लागवड करणे टाळणे गरजेचे आहे.